नमस्कार मंडळी, एक पाऊल पुढे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन या दिनाचा सोहळा आपण साजरा केला. वेगवेगळ्या संस्था, हायस्कूल, ग्रामपंचायत आणि पी एम श्री केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ, तालुका पन्हाळा या वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या ध्वजारोहणाचा सोहळा आपण यूट्यूबच्या या एक पाऊल पुढे या प्लॅटफॉर्मवर छोट्या छोट्या भागात आपण पाहत आहोत. पहिल्या भागात आपण विद्यार्थ्यांनी केलेली देशभक्तीपर गीतांवर केलेली कवायत, लेझिमची झलक पाहिली. दुसऱ्या भागात स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वतयारी करण्यासाठीची लगबग पाहिली. तिसऱ्या भागात आपण पी एम श्री केंद्र शाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ या प्रशालेतील ध्वजारोहणाचा मुख्य सोहळा पाहिला. त्याच्या पुढच्या भागात शाळेत झालेला छोटासा सत्कार बक्षीस वितरण सोहळा पाहिला. आता या भागात आपण विद्यार्थ्यांची प्रभात फेरी आणि प्रभात फेरीद्वारे बलभीम विकास सेवा संस्था पुनाळ, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा पुनाळ आणि शेतकरी सहकारी संघ लिमिटेड कोल्हापूर शाखा पुनाळ या तिन्ही संस्थेच्या संयुक्त विद्यमाने झालेला ध्वजारोहणाचा सोहळा आपण या भागामध्ये पाहणार आहोत. शाळेचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम आटोपल्यानंतर प्रभात फेरीसाठी जात असलेल्या विद्यार्थ्यांना ग्रामपंचायत पुनाळच्या वतीने बिस्किट वाटप करण्यात आले. त्यांचे खूप खूप धन्यवाद. चला तर पाहूया ध्वजारोहणाचा सोहळा. धन्यवाद. जय हिंद.
आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस एकोणऐंशीवा भारतीय स्वातंत्र्य दिन व त्यानिमित्त येथे संपन्न होत असलेल्या ध्वजारोहणासाठी येथे उपस्थित या गावचे प्रथम नागरिक माननीय बाजीराव झेंडे साहेब, उपसरपंच माननीय श्री यल्लाप्पा पवार साहेब, तसेच ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य, तसेच गावातील सर्व सेवा सोसायटी, दूध डेअरी, धरण सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व सदस्य, गावातील सर्व तरुण मंडळे, ग्रुप्स, बचत गट यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य, पत्रकार बंधू भगिनी, पुनाळ गावचे ग्रामस्थ, आरोग्य सेविका, आशा सेविका, अंगणवाडी अंगणवाडी ताई, तसेच या गावातील इतर सर्व पालक, ग्रामस्थ, बंधू भगिनी, तुम्हा सर्वांचे या बलभीम सेवा संस्थेमार्फत मनपूर्वक सहर्ष स्वागत व एकोणाविसाव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचे ध्वजारोहण या बलभीम सेवा संस्थेचे संचालक माननीय श्री मधुकर रामचंद्र चव्हाण साहेब यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतोय. परेड लीडर मेहमान को मदत करने के लिए. हॅलो, बलभीम सेवा संस्था व केडीसीसी शाखा पुनाळ यांच्या संयुक्त विद्यमानाने होत असलेल्या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमास सुरुवात झालेली आहे. या संस्थेचे संचालक माननीय श्री मधुकर रामचंद्र चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते आजच्या या एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहण कार्यक्रमाची सुरुवात आहे.
ठीक आहे. हा, तिकडे तिकडे
ए सावधान.
तिकडे राहू दे. वरती घ्या, मग वडायचं. हा, वडायचं वरती वडा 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 घ्या वर. आता वडा दोन परेड ध्वज के लिए इथं बोलतो, इथं हे करा, नंतर बांधा. परेड ध्वज के लिए सामने सलाम देंगे, सामने दो. परेड राष्ट्रगीत शुरू कर.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. शिस्तीत पुढे खाली जायचं आहे.